पिहूचं घर, बेडरूम. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. पीहू पलंगावर बसलेली होती. खिडकी उघडी आहे. बाहेर रात्रीचा सौम्य प्रकाश, थोडा गार वारा. ती खिडकीतून आकाशाकडे बघते. तिच्या मनात कालच्या साखरपुड्याचे क्षण घोळत होते. डोळ्यांत थोडं आश्चर्य, थोडी शांतता होती. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. स्क्रीनवर नाव झळकतं, विराट राऊत. पीहू क्षणभर पाहते आणि मग थोडं हसत कॉल उचलते. पीहू गोड आवाजात, इतक्या उशिरा कॉल? झोप नाही आली का? विराट फोनवर शांत हसत, झोप यावी तरी कशी? डोळे बंद केले की तूच, ते हो आठवतंय. आणि मग मन झोपायचा झोपायला तयारच नाही होत. पिहूचे होठ हलकेच हसतात. ती उशीला टेकून बसते. पीहू लाजून, विराट, तू खरंच इतका वेगळा आहेस का? विराट, कसा? पीहू हळूवार, आणि खूप समजूतदार आहे. माझं भूतकाळ माहीत असूनही तू त्याला माफ केलंस. नाही, स्वीकारलंस. विराट थोडा गंभीर पण प्रेमळ आवाजात, पीहू, तुझा भूतकाळ माझ्यासाठी फक्त एक गोष्ट आहे जी तुला घडवणारी होती. पण तू जशी आहेस आज, त्या व्यक्तीवर मी प्रेम करतो. फोनवर थोडा शांत क्षण होतो. दोघंही त्या शब्दांच्या अर्थात हरवलेले होते. पीहू हळू आवाजात, तुझ्या शब्दांनी काहीतरी गहिरं हलतंय आत. विराट हसत, म्हणून तर तुला उद्या घेऊन चाललोय एका ठिकाणी, थोडं दूर, थोडं खास. तयार राहा. पीहू आश्चर्याने, खास? कुठे? विराट, आता आता इतकं सांगितलंय, बाकी सरप्राईज राहू दे. पीहू थोडा आवाज गोड करत, ठीक आहे, पण हे लक्षात ठेव, मी फारच उत्सुक होणार आहे झोपायच्या आधी. विराट, हेच तर पाहिजे होतं मला, की झोपण्याआधी तुझ्या मनात फक्त मी राहावं. दोघंही हलकं हसतात. मग एक शांत आणि क्ष सच्चा क्षण येतो. पीहू हळू आवाजात, गुड नाईट विराट, आणि thank you, इतकं खूप सगळं नसताना पण खूप वाटण्यासारखं दिल्याबद्दल. विराट, गुड नाईट माझ्या आजच्या आणि उद्याच्या पिहूसाठी. आणि कॉल संपतो. पीहू फोन हलकाच उशीवर ठेवते. खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशात तिच्या चेहऱ्यावर एक शांती दिसते. ती डोळे मिटते आणि एक हसू ओठांवर येतं.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, जिथे विराट पीहूला त्या सरप्राईजच्या ठिकाणी घेऊन जातो. एक खास फुलांनी सजवलेली बाग. मंद वाऱ्याचा आवाज, झाडांच्या मधून फुलांनी सजलेल्या एका सुंदर जागा. मध्यम प्रकाश, फुलांचे गुच्छ, झुंबर, दिवे, जमिनीवर ठिकठिकाणी पांढरे दिवे लावलेले आणि एका टेबलावर दोन कॉफीचे मग. पीहू आणि विराट हळूहळू चालत आत येतात. पीहू डोळे विस्फारून, थोडी स्तब्ध, हे हे सगळं तू केलंस? विराट हसत, सौम्य आवाजात, तू हो म्हटलंयस ना, मग माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाला खास असायलाच हवं. पीहू त्याच्याकडे पाहते. दोघांच्या नजरा भेटतात. पीहू थोडी लाजते. चेहऱ्यावर कोमल हसू येतं. तिचे केस थोडे हवेत उडत असतात. विराट हळूच तिच्या जवळ येतो. तिच्या केसांमधून एक मोगऱ्याचं फूल अलगद काढतो. विराट हळू आवाजात फूल तिच्या हातात देत, तुझ्यासारखंच नाजूक, पण लक्ष वेधून घेणारं. ती त्याच्याकडे पाहत असते, पण शब्द फुटत नाहीत. वातावरणात एक मोहक शांतता असते. पीहू काही क्षणांनी हळूच, मी इतकं काहीच अपेक्षित केलं नव्हतं, पण हे सगळं फार जास्त सुंदर आहे. विराट तिला जवळ घेऊन टेबलजवळ नेतो. दोघं बसतात. मध्यम वाद्य संगीत पार्श्वभूमीला वाजत होतं. पिहूचं लक्ष त्याच्याकडे होतं, पण ती थोडी गोंधळलेली होती. विराट हळू आवाजात, पीहू, तू हसलीस की मला वाटतं आयुष्य पुन्हा सुंदर होऊ शकतं. तो तिचा हात हातात घेतो. दोघं थोडा वेळ फक्त नजरेतून संवाद साधतात. मग हळूच विराट तिच्या अगदी जवळ येतो. पिहूचा श्वास थोडा खोल जातो. तिचं मन थोडं धडधडत होतं, पण ती मागे सरकत नाही. विराट खूप हळू आवाजात तिच्या कपाळाजवळ, मी तुझ्या भूतकाळावर प्रेम करत नाही, पण तुझ्या आजवर आणि उद्यावर नक्की करतो. विराट इतक्याच हलक्या स्पर्शाने तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. पीहू डोळे मिटते. त्या स्पर्शात प्रेम होतं, आदर आहे आणि नात्याची एक नाजूक बांधिलकी होती. कपाळावरून होठ अलगद मागे घेतो. दोघं काही क्षण तसेच शांत बसतात. पीहू मधुर आवाजात, मला इतकं सुरक्षित कधीच वाटलं नव्हतं. विराट हसत तिच्या डोळ्यात बघत, तू आता एकटी नाहीस.
पीहू त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. विराट तिच्या खांद्यावर हात ठेवतो. शांत वातावरण. दोघं एकमेकांमध्ये हरवून गेलेले. मंद वाऱ्याच्या आवाजात झाडांची हलती पानं आणि त्या दोघांचा सुंदर क्षण. खूप उशीर झाला होता. विराट पीहूला कारमध्ये बसवतो. कारमध्ये रस्त्यावर शांतता होती. विराटची कार मंद गतीने चालत होती. बाहेर रस्त्यावर फारसा ट्रॅफिक नव्हतं. रस्त्यावर स्ट्रीट लाईटची रांग. कारच्या आत मधुर शांतता होती. पीहू खिडकीकडे बघत तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू. ती शांत होती, पण मनात काहीतरी घोळत होतं. विराट डोळा तिच्यावर ठेवत हळू आवाजात, खूप शांत झालीस, ठीक आहेस ना? पीहू त्याच्याकडे न बघता हसून, हो, पण मनात एवढं काही चालू आहे की सगळं शांत वाटतंय. विराट हसतो. त्या गो गोंधळातली शांतता. मला माहीत आहे, तू तुझ्याच विचारांमध्ये गुंतलेली आहेस. पीहू, तुला इतकं कसं कळतं विराट? विराट म्हणालास, कारण तुझ्यावर लक्ष आहे आणि तुझ्या नजरेच्या भाषेत मी बरंच काही शिकतोय. पीहू त्याच्याकडे बघते. नजरानजरेची एक नाजूक पण गहिरा संवाद होतो. काही क्षण शांतता होते. कार पिहूच्या बिल्डिंगजवळ येते. विराट कार थांबवतो. बिल्डिंगसमोर रात्री उशिरा विराट उतरतो. तिच्यासाठी कारचं दार उघडतो. पीहू थोडी संकोचून पण हसत खाली उतरते. विराट, आजचा दिवस लक्षात राहील. पीहू हळू आवाजात, फक्त दिवस नाही, प्रत्येक क्षण. तुझ्या स्पर्शात, तुझ्या शब्दात आणि त्या शांततेत एक प्रेम होतं जे फार बोलत नव्हतं, पण खूप काही सांगून गेलं. विराट थोडा पुढे येतो. तिच्या खांद्यावर हात ठेवतो. विराट नजरेत गहिरं जात, तुला घाबरवायचं नाहीये, पण मला वाटतं मी तुझ्यावर खूप खोल प्रेम करत चाललोय. पीहू त्याच्याकडे पाहते. डोळ्यांत थोडा गोंधळ, पण एक सच्चा भाव. काहीच न बोलता फक्त हलकंसं मान हलवते, मान्यतेसारखं. मग ती मागे वळते आणि दरवाजाकडे जाते. दरवाजात थांबते, मागे वळते. पीहू हसत, थोडं लाजून, Good night Mister Virat Raut. Virat हसत, Good night, Missus To be. Pihu लाजून घरात जाते. दरवाजा हळूच बंद होतो. विराट त्या बंद दरवाजाकडे बघत काही क्षण उभा राहतो. चेहऱ्यावर समाधानाचं स्मितहास्य होतं. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.